नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण आवक मापातच आहे. पहिले शेडमध्ये एकच लाईन पिकअपची, दुसऱ्या शे शेडमध्ये ट्रॅक्टरच्या दोन लाईनी आणि ग्राउंडवरती उर्वरित जी आवक आहे ती जवळपास तीन लाईनी होत आले. म्हणजे आवक आज थोडीशी काही नाही, नॉर्मलमध्ये वाढेल मित्रांनो. तीस वीस तीस नागांची आवक थोडीशी वाढेल असेल आज, बाकी काही विशेष नाही. चारशे ते साडेचारशे नागांमध्ये आजची पण आवक असेल. जाणून घेऊ आजचे बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. नंतर आपण आहे ना बांगलादेशचे काय अपडेट आहे त्याचे अपडेट घेतले, त्याची पण माहिती पुढे सांगितली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. बांगलादेशमध्ये त्या I P परवान्यांवरून बऱ्याच प्रमाणात मोठा वाद चालू आहे, तर त्याची माहिती ती पुढं तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ बघा, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी करण निखाडे आपल्याला दररोजचे अपडेट देत राहतो. मित्रांनो, बांगलादेशचे असे अपडेट आहे की बांगलादेशमध्ये जे आयात I P परवाने आयातीचे ते मिळवण्यासाठी बऱ्याच व्यापाऱ्यांनी एक संघटना केली, एक गट केला. त्यांनी जवळपास कोर्टामध्ये जाऊन जो आयात परवाने आहे ते आयात परवाने मागायचं त्यांचं काम चालू आहे आणि आयात परवाने त्यांना मिळावे असं कोर्टाने पण जाहीर केलं आहे मित्रांनो. परंतु काही काही जे सिंडिकेट मेंबर होते, जे सरकारच्या जवळपास होते, त्यांनी सिंडिकेट चालू केलं होतं, जेणेकरून त्यांना फक्त त्यांनाच फक्त परवानगी होती की तुम्ही आयात करून माल विकू शकता. परंतु आता बऱ्याच शेत व्यापाऱ्यांनी तेथील एक गट केला आहे, त्या गटानुसार त्यांचे आता बाजार आपले I P परवाने मागण्यासाठी ते कोर्टात गेले. तर बघूया आता पुढील आठवड्यात आपल्याला बघायला मिळेल मित्रांनो. बऱ्याच प्रमाणात तिथं पण वाद चालू आहे I P परवान्यांसाठी, त्यांना पण आयातीची गरज आहे मित्रांनो. आणि तिथं कांदा खूप महाग महाग होत चालला आहे, त्याच्यामुळे त्यांना आयात करावंच लागणार आहे. तर जाणून घेऊ पुढील अपडेट काय येते मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या बांगलादेश अपडेट काय असतील, नवनवीन अपडेट कांद्या संदर्भात, टोमॅटो संदर्भात, त्या सगळ्या बघायला मिळतील. त्यामुळे आपला farmassetला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय मित्रांनो. आपण कांद्याची काय परिस्थिती आणि पुढील येणाऱ्या काळात काय परिस्थिती राहील ते जाणून घेऊ मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, मोठा मिक्स आहे कांद्यामध्ये. किती गेला दादा?
हजार बावन.
एक हजार. कुठला आहे कांदा? मात्रेवाडीचा कांदा आहे, एक हजार बावन्न रुपये, वन थाउजंड फिफ्टी टू.
ये भैया ये लगता है कोई दशहरे में कोई बात बनेगी.
दसरे में?
हाँ, दशहरे में बात बनेगी भैया, क्योंकि अब कांदा ऐसा ऐसा खराबी में है.
क्यों, क्या मतलब क्या लगता है? बराबर.
अरे गरीब आदमी तो मर रहा है बेचारा, किसान तो आत्महत्या कर रहा है.
बस बस बस, आज किसान तो
दो रुपए किलो बिक रहा है, ये देखिए ना पीछे, ये दो दो रुपए किलो बिका है.
बराबर है, बराबर है, सही बात है.
और ये देख दस रुपए बिका है ये.
ये भी अच्छे अच्छे माल दस रुपए ग्यारह रुपए जा रहे.
हाँ, अच्छे अच्छे माल ये दस रुपए बिक रहे हैं. क्या करेगा किसान, मरने वाली बात है.
क्या लगता है थोड़ी बार तेजी जाएगी कि नहीं ऊपर?
हाँ हाँ, नहीं नहीं जाएगा, लेकिन ये अभी जब तक वैसे ही कांदा खत्म होगा जब भाव आएगा इसमें.
पर मतलब बांग्लादेश की भी बॉर्डर बंद है ना अब तक,
हाँ, अभी बॉर्डर बॉर्डर बंद है, सब सारी तरफ से बॉर्डर बंद है.
खुलने के बाद कोई चांसेस है क्या नहीं?
खुलने के बाद देखो कोई प्रॉब्लम सोल्व हो तो हो.
ठीक है, चलेगा, ओके, धन्यवाद.
हाँ ठीक.
मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज चांगली. काय भाव गेला? अकराशे. कुठला आहे कांदा? बरं, पाड्याचा कांदा, निळवंडी पाड्या का? ठीक आहे, अकराशे रुपये. बरं, नऊशे ऐंशी रुपये मित्रांनो, कांदा मीडियम साईजमध्ये नऊशे ऐंशी रुपये, हजारला वीस रुपये कमी दोंडगावात. ठीक, हा पण नऊशे ऐंशी. ठीक आहे, नऊशे ऐंशी रुपये. हा पण मित्रांनो मीडियम साईजमध्ये कांदा आहे, नऊशे ऐंशी रुपये. कुठले काका? बरं, लोणवाडी. पाचशे ऐंशी रुपये गोल्टी मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीची गोल्टी आहे, नऊ पाचशे ऐंशी रुपये गेले. चिंचखेड. काय भाव गेले दादा कांदे? अकरा नव्याण्णव, म्हणजे बाराशेच झाले जवळपास. अकराशे नव्याण्णव रुपये. कांदा क्वालिटी मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, गोळा माल आहे सगळा, बाराशे रुपये. कुठले दादा कांदे?
दोन गाव.
दोंडगावन. ठीक आहे, कसं काय कांदा परिस्थिती काय वाटते? हा ना, मग भाव
कांदा चांगला आहे पण बाय भाव मनासारखा नाही गेला हो.
परवडतंय का भावात? परवडतंय काय?
काय परवडणार आहे एवढ्या दिवस ठेवून?
अवघड परिस्थिती. अकराशे नव्याण्णव म्हणजे काढले तेव्हा तुम्ही बाराशे तेराशे रुपये सरासरी जात होते काढले तेव्हा पण.
आता थोडस पंधराशे ना आता गेलेले आहे म्हणा.
हा ना, अवघड परिस्थिती, खर्च सुद्धा नाही निघणार याच्यात.
अवघड परिस्थिती,
त्याच्यामध्ये निम्म्याला निम्मे खराब झाले असेल तुम्ही.
खराबी भरपूर झाली.
कांदा क्वालिटी मित्रांनो मीडियम साईज मध्ये, मीडियम मोठा थोडा मिक्स आहे. काय भाव गेला हो काका? किती गेला?
एक हजार चौदा.
एक हजार चौदा रुपये, वन थाउजंड फोर्टीन रुपीज, एक हजार चौदा. मा लोखंडेवाडी का? काय भाव गेला दादा? किती गेला हा? काय भाव गेला? नऊशे शहात्तर रुपये. ठीक आहे, नऊशे शहात्तर रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा? वावी. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, साईज कलर बघू शकता. साईज आहे पंचावन्न साठ प्लस, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, गुलाबी कलर. काय भाव गेला दादा? चौदाशे तीस रुपये. कुठले कांदे? चिंचखेड. चिंचखेडचा कांदा आहे, चौदाशे तीस रुपये. बियाणं कोणतं होतं दादा? बियाणं कोणतं माऊली? बियाणं कोणतं बियाणं? हा, प्लॅटिनमचं. हा, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव आहे का? ठीक आहे, नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये, हजार रुपये जवळपास. चिंचखेड. बाराशे चाळीस रुपये. कलर चांगला आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर बघू शकता कांद्याचा. बाराशे चाळीस रुपये चिंचखेड. काका काय भाव गेले हो?
हजार रुपये गेला हो.
एक हजार रुपये, वन थाउजंड. काय परिस्थिती वाटते काका, परवडतंय का या भावात?
काय परवडणार याच्यामध्ये आता? का शेतकऱ्याला काहीच नाही परवडणार.
विकल्याशिवाय तर पर्याय नाही, ठेवून ठेवून किती दिवस ठेवणार आहे, बरोबर आहे का नाही?
पर्याय नाही आता.
एक हजार चिंचखेड. दादा किती गेला? हा, एक हजार. गावठी माल आहे. कुठला कांदा आहे? हा, बापखेडा. बर, किती गेला दादा?
बाराशे ब्याण्णव.
बाराशे ब्याण्णव रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो गावठीमध्ये बाराशे ब्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, बाराशे ब्याण्णव रुपये. बापखेडा का?
माफ केला.
किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून?
काय नाही, थोडंच राहील.
थोडा राहिला आता. बर भाऊ किती गेला हा?
हजार की बाजार.
हजार की बाजार हो गया आज. ठीक आहे, हजार. किती गेला दादा? अकराशे अकरा. अकरा अकरा. कुठला आहे कांदा? शिंदवड. शिंदवडचा कांदा आहे मित्रांनो, अकराशे अकरा रुपये. ठीक. माऊली किती गेले? काय भाव गेले?
एक हजार पंचवीस. मोठा मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. एक हजार पंचवीस रुपये. दाव सोडी. गोळा माल आहे मित्रांनो, पण थोडा डागी. क्वालिटी बघू शकता. गोळा माल आहे, साईजला चांगला आहे, थोडासा डागी माल आहे याच्यामध्ये. भाऊ किती गेला?
पंधरा.
पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा? केळझरचा कांदा आहे, पंधराशे रुपये. साईज मोठे, जम्बो दुबई क्वालिटी. ओके. किती गेला माऊली?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये. कुठले कांदे?
ननशी.
ठीक आहे, नानाशीचे कांदे, चौदाशे ऐंशी रुपये गेला. साईज बघू शकता, पत्ती चांगली, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? प्रसाद. बर, गाव नानाशी. काय भाव गेला? तेरा चौदा. ठीक आहे, तेराशे चौदा रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कुठले दादा कांदे? आंबेवारकडे. ठीक आहे, तेराशे चौदा. नऊशे चाळीस रुपये. ठीक आहे, नऊशे चाळीस. सोनजाम काय भाव गेले?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न रुपये. कुठला दादा कांदा? सोनजामचाच आहे. ठीक आहे, क्वालिटी चांगली मित्रांनो. बाराशे बावन्न रुपये. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे.
आम्हाला
बियाणं कोणतं आहे आपलं?
ये ओमकार.
ओमकारचं बियाणं आहे. ठीक आहे. याच्या आधी विकला होता काही कांदा?
हो मग.
काय भाव जायचा कांदा?
तेवढ्याच बाराशे तेराशे.
ठीक आहे, चालतंय दादा. बाराशे एक रुपये. ठीक आहे, बाराशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बाराशे एक रुपये. कुठले दादा कांदे? ठीक. किती गेले माऊली? एक हजार बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? वलखेडचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार बावन्न रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, एक हजार बावन्न. हा किती गेला दादा? नऊशे शहात्तर रुपये, पावणे दहा रुपये. ठीक आहे, नऊशे शहात्तर. दावचोडी. किती गेला दादा?
अकराशे नव्हे.
अकरा नव्याण्णव, म्हणजे बाराशे झाला. पारेगाव का?
पारेगाव पारे.
ठीक. आपला किती गेला?
नऊशे एकावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये, साडे नऊशे रुपये. कुठले दादा? करंजखेड. बर, किती गेला दादा?
नऊशे एकवीस.
नऊशे एकवीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज. गाव कोणतं आहे?
दुधखेड.
दुधखेड. किती गेला आपला?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, एक हजारला वीस कमी. पारेगाव.
एक हजार एक्क्याण्णव.
एक हजार एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे दादा कांदा?
बारड.
बार्ड. ठीक आहे, एक हजार एक्क्याण्णव रुपये. किती गेला दादा? अकराशे तीस रुपये. गाव कोणतं? चिखली. तालुका सुरगाणा. ठीक आहे, गावठी माल आहे, क्वालिटी बघू शकता. बर.
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी रुपये. कुठले कांदे?
वालारे.
वनारे. एक हजार ऐंशी रुपये. माऊली किती गेले हो? बाराशे. कुठले कांदे? बर. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. दुसऱ्या लाईनीतील निलाव मित्रांनो, गोल्टीनुसार आज बाजारभाव जाणून घेऊ. काय भाव गेले हो दादा ही? सातशे वीस रुपये गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये, कलर चांगला आहे गोल्टीला, मीडियम साईज. कुठले?
किती गेला हो दादा? अकराशे चौदा रुपये, एक हजार एकशे चौदा. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती. कुठले दादा कांदे? कांदळ. ठीक, अकराशे चौदा रुपये. किती गेले हो शेठ? एक हजार पंच्याण्णव, अकराशेला पाच रुपये कमी. कुठला आहे कांदा? ओके ना, बर ठीक. किती गेले हो दादा?
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये, सव्वा नऊशे. कोणता आहे का तिकडे आहे का? बर, हा किती गेला माऊली? बाराशे. कुठला कांदा आहे? खेरवाडीचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे सगळी. ठीक. दादा किती गेले?
हजार.
काय भाव गेले? एक हजार. कुठला कांदा आहे? बर, सुकापूर. किती गेले माऊली? हा, एक हजार. कुठला कांदा आहे? पिंपरखेडचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार रुपये. ॲव्हरेज कलर, थोडा डागी माल आहे, एक हजार रुपये. ठीक. माऊली किती गेले हो? अकराशे. कुठला आहे कांदा? वडनेर भैरव, एक हजार शंभर, अकराशे. ठीक. काका एक हजार एक हजार पंधरा. कुठला कांदा? रानवडचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार पंधरा रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये रानवड. एक एकावन्न. ठीक आहे, एक हजार एकावन्न रुपये. कुठला दादा कांदा? राजापूर, एक हजार एकावन्न रुपये. बर. किती गेला माऊली?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा?
राजापूर.
राजापूरचा कांदा आहे मित्रांनो, नऊशे ऐंशी रुपये. काय भाव गेले दादा गोल्टा? हा, आठशे साठ. कुठले? बर. काय गेली गोल्टी?
सहाशे.
सहाशे रुपये गोल्टी मित्रांनो, बारीक सहाशे रुपये. कुठले दादा गोल्टी? सुकापूर. माऊली किती गेली हो गोल्टी?
सहाशे.
सहाशे रुपये. कुठली गोल्टी? गाव बापखेडा.
माफ करा.
बर, काय भाव गेले दादा?
हे सहाशे पंचवीस रुपये.
सहाशे पंचवीस रुपये गोल्टी.
पंचवीस. सुकापूर.
बर दादा, एक हजार बावन्न रुपये, साडे दहा रुपये झाला मित्रांनो कांदा.
सुकापूर.
साईज कलर बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज. माऊली काय गेले आज? तेराशे एक रुपये, तेराशे रुपये गेला मित्रांनो. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. मागी तुमची का? बर, तेराशे रुपये. साईज चांगली कांद्याला, एक साईज कांदा आहे. किती गेले माऊली?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. ॲव्हरेज कलर मीडियम साईज, नऊशे ऐंशी रुपये. कुठले काका? सारोळे खुर्द. बर, किती गेली गोल्टी? सहाशे एक्कावन्न रुपये, साडेसहाशे का?
हजार गेले दादा.
एक हजार रुपये. कुठला कांदा आहे काका?
देवरगावचा भाऊ.
देवरगावचा कांदा आहे, एक हजार रुपये. काका परवडते का हो या भावात? कर
काहीच परवडत नाही, पण मग आता काय आहे, असं आहे, आम्ही व्यवसाय शेतकरी आमचा पुराच करावा लागणार नाही, विकावाच लागणार आहे, विकावाच लागणार आहे.
विकावंच लागणार ते, ठेवून चालणार नाही. बरं,
सगळी नुकसान भरपाई शेतकऱ्याच्याच माथी.
अवघड परिस्थिती हो. आज चार पाच महिने झाले असेल तुम्हाला कांदा ठेवून, खराब जास्त झाला असेल.
हा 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 जास्त झालं, खराबही झाला, काहीच नाही. तांबटी.
तर ते सांगितलं ते
अवघड परिस्थिती हो कांदे. कमीत कमी आता दोन हजार पंचवीसशे तरी जायला पाहिजे होता, तर परवडलं असतं काही.
पाहिजे होतं.
तर ते पंधराशे वरून नऊशे रुपये आले डायरेक्ट, अवघड.
नाविलाजी काय करणार.
ठीक आहे. देवरगाव ना? हा किती गेला दादा?
एक हजार सहा रुपये.
एक हजार सहा रुपये. हा पण मित्रांनो क्वालिटी चांगली कांद्याची, एक हजार सहा रुपये गेला कांदा फक्त. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. ठीक.
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. कुठले कांदे काका?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. ठीक आहे. नऊशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये.
अकराशे एकवीस.
अकराशे एकवीस रुपये. अकराशे एकवीस रुपये गेला कांदा. साईज आहे मित्रांनो पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. अकराशे एकवीस. कुठला आहे कांदा? कारसूळचा आहे. ठीक आहे. अकराशे एकवीस. काय भाव गेले?
तेराशे.
तेराशे रुपये. कुठला कांदा आहे?
आंबेपाडा.
आंबेपाडाचा कांदा मित्रांनो, गावठी माल आहे. तेराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. आंबेपाडा कुठं आला? तालुका कळवण, सुरगाणाचा आहे का?
सुरगाणा.
बर. काय परिस्थिती? कांदा किती टक्के शिल्लक आहे?
आता काय काय काय
शिल्लक किती अजून?
काय ना, आता शेवटचं आणलं.
शेवट आणलं का? ठीक आहे, चालतं.
एकशे पंचवीस.
तेराशे पंचवीस रुपये, सव्वा तेरा. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती, कलर चांगला आहे. कुठला आहे कांदा?
खानगाव थडी.
खानगाव. बियाणं कोणतं दादा?
येलोरा.
येलोरचं बियाणं. ठीक. काय भाव गेले सांगा आज?
तेराशे एक.
तेराशे एक. कुठला कांदा आहे?
मांजरगाव.
मांजरगावचा कांदा आहे मित्रांनो. तेराशे एक रुपये. गोळा माल आहे, साईज चांगली कांद्याला. बियाणं कोणतं हो दादा?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धीचं. किती टक्के माल शिल्लक आहे अजून?
माल अजून भरपूर आहे.
कसं काय माल चांगला आहे का?
माल क्वालिटी.
बरं ठीक आहे, धन्यवाद. काय बाराशे ऐंशी. कुठला कांदा आहे? खानगाव. ठीक आहे. बाराशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर बघू शकता. एक हजार सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा? नांदूर मध्यमेश्वर. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, एक हजार सव्वीस रुपये. ठीक. एक हजार किती?
सांगा हो.
पंधरा. एक हजार पंधरा. काय काका, काय परिस्थिती आहे कांद्याची? काय अवघड परिस्थिती हो.
काय भंगार काम झालं आता, काय माहिती नाही राहिलं.
काय वाटतं का तुमचा अनुभव?
काय सुधरला असं वाटत नाही.
नाही सुधारणार का बरं? काय कारण नेमकं?
कारण काय आता माल भरपूर आहे, नवीन माल आला.
बरं बरं.
काल उरमाड्याला नऊ ट्राल्याची आवक होती, नऊ.
लाल कांदा.
लाल कांदा फुल भरेल.
हा ना,
हा कुठून आला एवढा कांदा तो?
बरोबर. लय लवकर आलो होत्या म्हणा.
अक्षय तृतीयाला रोपटा गेला असतील लोक, झोपच काढे ना.
बरोबर आहे. हा, ठीक आहे, चालतंय.
आमचा व्हिडिओ आला पाहिजे बरं का.
कुठले गाव कोणतं?
पालखेड, पालखेड आमचं एकच गाव आहे.
ओके. हा किती गेला?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद. कुठला कांदा आहे दादा?
दोन्ही पाडा पिंपनेर.
बर, ओके. एक एक हजार ऐंशी रुपये. अकराशेला वीस रुपये कमी. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, एक हजार ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज. कुठले?
कालवी कालवी.
बर, किती गेले दादा?
अकराशे रुपये.
अकराशे. कुठला कांदा आहे?
हिंगणवाडा.
हिंगणवेडा. अकराशे रुपये. ठीक. काय गेलं दादा?
अकराशे अकराशे.
अकराशे. पूर्ण अकराशे झालं का? ठीक आहे. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. गाव काल तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपण बघितले. जवळपास कांदा बाजार पाच पंधराशे रुपयेपर्यंत जो जम्बो माल आहे मोठ्या साईजमध्ये तो पंधराशे रुपयेमध्ये. सरासरी कांदा बाजार मित्रांनो साडेनऊशेपासून तर अकराशे ते बाराशे रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजार परिस्थिती कशी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.